नमस्कार, मी संयोगिता आणि आपण पाहता चाळीसगाव डांगांची ओळख सुराज्य मराठी. पाहुयात आजची घडामोड.
चौदा जून दोन हजार पंचवीस रोजी राजूर येथील सामाजिक कार्यकर्ते SantoshMutdk यांचा एक संदेश व्हॉट्सअॅपवर झळकला. बडतर्फ ग्रामविकास अधिकारी वरपे ग्रामपंचायतीत बसताना दिसले. तसेच सीसीटीव्ही, कचरा गाडी, ग्रामपंचायत विकास कामात भ्रष्टाचार आदी बाबींचा या मेसेजमध्ये आरोप केला असल्याने आम्ही याबाबत सामाजिक कार्यकर्ते SantoshMutdk यांचे मत जाणून घेतले आणि याची सत्यता तपासण्यासाठी त्यावर आधारित सुराज्य मराठीने थेट ग्रामपंचायतीत जाऊन कचरा गाडी, सीसीटीव्ही प्रकरणातील भ्रष्टाचारावर बडतर्फ ग्रामविकास अधिकारी वरपे व लोकनियुक्त सरपंच पुष्पाताई निगळे यांची प्रतिक्रिया घेतली.
नमस्कार. सर्वप्रथम तुम्ही माझ्याकडे आलात त्याबद्दल मी तुमचा आभारी आहे आणि हे या निमित्तानं पूर्ण गावाला आणि लोकांना माहीत होईल. पहिला जो मुद्दा आहे की दोन अडीच महिन्यापूर्वी मी राजूर गावात काविळीची साथ आली. इतकी भय भयानक आणि बा इतकी घातक होती की तिने दोन बळी घेतले आणि सरकारी आकडेवारीनुसार चार पाचशे लोकांनी लोक आजारी झाले, मात्र हजाराच्या वर लोक आजारी झाले आणि त्यातून राजूर ग्रामपंचायतचा गलथान कारभार समोर आला. राजूर ग्रामपंचायतनी फिल्ट्रेशन प्लांट चालू न ठेवल्यामुळे आणि नदीचं पाणी डायरेक्ट गावात देत असल्यामुळे ती काविळीची साथ तयार झाली आणि त्यामुळे इतक्या लोकांना त्रास झाला, हे आपण मान्य कराल. दुसरी गोष्ट, ग्रामपंचायतच्या भ्रष्टाचाराच्या कारभाराबाबत बोलायचं ठरलं तर मी माहितीच्या अधिकारात जी माहिती घेतलेली आहे त्या माहितीनुसार ही जी कामं झालेली आहे ही कामांमध्ये प्रचंड पैसे अनागुंदी पद्धतीने काढलेले आहे, काही कामं झालेलेच नाही. आताही परवा परवाच्या ग्रामसभेमध्ये जेव्हा आपण विचारत होतो का हा रस्ता कुठे आहे, तो रस्ता कुठे आहे, तर ही सगळी मंडळी म्हणजे सरपंच मॅडम असतील किंवा ग्रामपंचायतचे सदस्य असतील हे सांगत होते की नाही, नाव चुकलं आहे, नाव चुकलं पण ते काम झालेलं आहे. अशा पद्धतीने यांनी गैरव्यवहार त्या ठिकाणी केलेले आहेत. त्यांनी जर गैरव्यवहार केलेले नाही तर त्यांनी सामोरं जायला पाहिजे, माझ्यासमोर येऊन चर्चा केली पाहिजे. मी जे आरोप करतो त्या आरोपांना उत्तर दिलं पाहिजे होतं. तीन महिन्यामध्ये त्यांनी एकाही प्रकारच्या आरोपाला उत्तर दिलं नाही. उलट मी जे ग्रामपंचायत कार्यालयापुढे आत्मदहनाचं आंदोलन केलं ते आंदोलन बदनाम करण्यासाठी सरपंच ताईंनी उलट पक्षी मला जाळण्याचा प्रयत्न केल्याचा खोटा आरोप कांगावा करून मला बदनाम करण्याचं काम केलं. हरकत नाही, त्यांनी बदनामी काय करायची ती करावी, पण आमचं राजूर हे वीस हजार लोकवस्तीचं गाव आहे. राजूर गावातलाच संदेश चाळीसगाव डांगाणात जातो. चाळीसगाव डांगाणातला रोजचा व्यवहार लोकांशी राजूरचा येतो आणि त्या निमित्ताने जर तुम्ही राजूर गावाला जर पिण्याचं पाणी स्वच्छ देत नसाल तर ही अत्यंत गंभीर गोष्ट आहे. मला खरं तर वाटलं होतं तर संवेदनशील माझ्या जर कोणी असतं खरंच तर त्यांनी आतापर्यंत राजीनामा दिला असता. परंतु खुर्ची आणि पैसा किती महत्वाचा आहे हे राजूर ग्रामपंचायतच्या एकूण भ्रष्ट कारभारावरून दिसून येतं. दुसरा जो अत्यंत महत्वाचा मुद्दा मांडला की साडेआठ नऊ लाख रुपयाची पंचायत समितीमार्फत आली मिळालेली इलेक्ट्रिक व्हेकल जी आहे ती दोन महिन्यापूर्वी नाही, दोन वर्षापासून जी कधी आली आपल्याला माहीत नाही, पण ती एकही मिनिट तिने गावातला कचरा उचलण्यासाठी ती गाडी फिरली नाही. ती गाडी जेव्हा मी आंदोलनाच्या माध्यमातून उतरलो त्यावेळेला ती वाळे नावाच्या कार्य वाळे नावाच्या एका कार्यकर्त्याकडे होती, त्याच्या घरापुढे होती. त्याचे व्हिडिओ आणि फोटोग्राफ सुद्धा तुमच्याकडे आहे. त्यानंतर जेव्हा आंदोलन सुरू झालं, हे कागदावर आलं, मी बोलू लागलो, ती गाडी अचानक ग्रामपंचायत कार्यालयाच्या मागे आहे, परंतु तिचाही मी व्हिडिओ परवा काढून आलो. तर त्या ठिकाणी त्या गाडीतल्या अनेक इक्विपमेंट, त्याचे स्पेअर पार्टच नाही, ती गाडी आजही चालू स्थितीत नाही. मग साडेआठ नऊ लाख रुपये शासनाचा पैसा खर्च करून कचरा उचलण्यासाठी आणलेली गाडी कुठं का बरं ही वापरण्यात आली नाही? का ती एका रिक्षा व्यक्तीकडे नेऊन ठेवण्यात आली? हा हा गैरव्यवहार नाही का? दुसरी गोष्ट, कालच मला अशी माहिती मिळाली की राजूर गावासाठी पुन्हा एकदा कचरा गाडी आलेली आहे, पुन्हा एक नवीन कचरा गाडी आलेली आहे. तुम्हाला माहिती आहे राजूर गावामध्ये एक फोर व्हीलर आहे, एक ट्रॅक्टर आहे, एक ही इलेक्ट्रिक व्हेकल आणि आता ही चौथी गाडी कशासाठी?
तेव्हा तुम्हाला तीन चाकी वाहनाबद्दल सांगतो. जिल्हा परिषदेने ह्या मोठमोठ्या गावांची निवड का जिथं कचरा जास्त साचतो त्यासाठी मोठमोठ्या गावांची निवड केली आणि त्या निवडीनुसार डेप्युटी शिव शिवांच्या हस्ते ह्या गाड्या मोफत वाटलेल्या आहेत ग्रामपंचायतीला. त्यात ही पंचायतला आपल्या गाडी आलेली आहे, तर ही गाडी आणायला आम्हाला चौदा हजार रुपये लागले. बरोबर मॅडम, चौदा हजार रुपये काय ट्रकमध्ये घालून आणली आणली त्याच्यावर ही दोनदा पलटी झाली. कचरा वाहताना आम्ही चालू केली होती, कचरा वाहताना दोनदा पलटी झाली. देवराम जाधव म्हणून आपला कर्मचारी, त्याला सहा टाके पडले. मग असं हे धोकादायक वाहन चालवण्यापेक्षा आम्ही ते उभं केलेलं आहे. आणि पंचायत समितीच्या मासिक मिटिंगमध्ये कोण कोण घंटा गाडी चालवत नाही, कोणत्या पंचायती चालवत नाही असं बी डी ओ साहेबांनी विचारलं असता मी सांगितलं होतं आम्हाला त्या घंटा गाडीची गरज नाही, माणसाचा ॲक्सिडेंट होतो, ज्या गावाला गरज असेल त्याला तुम्ही देऊन टाका असं आमच्या ग्रामसेवक मासिक सभेत सांगितलेलं आहे. त्याच्या प्रोसिडिंगची नक्कलसुद्धा तुम्हाला मिळेल. आणि मोफत पंचायतीनं एक रुपया काही खर्च केलेला नाही, पंचायतीनं मागणीसुद्धा केलेली नाही. त्याच्यामुळे त्या गाडीविषयी गैरसमज कुणी कृपया पसरू नये. पण थोडा जरी कचरा घेऊन गेली तर लगेच पलटी मारते ती. मग माणसाचे जीव धोक्यात घालायचे का कर्मचाऱ्यांचे? मारायचे कर्मचारी कशासाठी पाहिजे ती गाडी? जर त्रास होत असेल आपल्याला ती गाडी हवीच कशाला? मी पंचायत समितीला सांगितलेलं ही गाडी येऊन जा कोणत्या गावात ज्याला गरज असेल त्याला.
ती चाकी ती तीन चाकी गाडी आम्हाला झ जिल्हा परिषदकडून मिळालेली आहे आणि ती श्रीरामपूरला सगळ्या जिल्ह्यामध्ये वितरण करण्यात आली होती. त्याच्यासाठी आम्हाला इथून मोठी ट्रक घेऊन बोलवलं होतं. त्याच्यासाठी आम्हाला जवळजवळ जवळपास चौदा ते पंधरा हजार रुपये खर्च आलेला होता. तेव्हा ती गाडी आणल्यानंतर आम्ही म्हणजे इतका आनंदी झालो होतो की बा चला आपल्याला गल्लीबोळात छोटी आहे, ती गल्लीबोळात कचरा गोळा करण्यासाठी उपयोगात येईल म्हणून आम्ही तिचं उद्घाटन वगैरे केलं. आणि दोन तीन दिवसांनी ती इलेक्ट्रिक असल्यामुळे चार्जिंग वगैरे पॉईंट काढला पंचायत जुन्या पंचायतच्या तिथं आणि ती इलेक् चार्जर केल्यानंतर ती गाडी आम आम म्हणजे दिवाळीच्याच मुहूर्तावरती देवराम बाबांनी फिरवायला सुरुवात केली होती. फिरवत केली असताना आम्ही आमच्या माझ्या गल्लीपासूनच सुरुवात केली आणि आमच्याच गल्लीतल्या महिलांनी त्या गाडीमध्ये कचरा टाकून ठेवला. कचरा टाकल्यानंतर ती गाडी वळवायला नेल्यानंतर ती पलटी झाली आणि देवराम बाबांना सहा ते आठ टाके पडले. त्याच्यानंतर सुद्धा देवराम बाबा म्हणे ठीक आहे, ती छोट्याशा दगडावरून पलटी होती मॅडम, चढायला काही गाडी चालत नाही, तर आपण सपाटीकरणाला हे करू. तर तेव्हा पण छोटासा दगड जरी त्या चाकाखाली आला तर ती गाडी पलटी व्हायची. असं दोन तीन वेळेस देवराम जाधव ह्या आमच्या कर्मचाऱ्याच्या जीवावर बेतलेलं होतं. त्याच्यामुळे ती गाडी आम्ही साईटला लावून दिली आणि झेडपीला रितसर भाऊसाहेबांना पंचायत समितीला सांगायला सांगितलं की त्या गाडीचा आपल्या गावाला काही उपयोग नाही, ती गाडी आपण परत करू. तर भाऊसाहेबांनी पंचायत समितीकडे तसं निवेदन केलं होतं, दिलं होतं त्यांनी की ही गाडी आमच्या काही उपयोगाची नाही, ती कोणाला लागत असेल दुसऱ्या गावात तर देऊन टाका.
ठीक आहे मॅडम, पण मग एवढे दिवस ती गाडी कुठं उभी होती आणि आता ती गाडी ग्रामपंचायतमध्ये परत आणून लावलेली आहे, आता काय उद्देश आहे तुमचा त्याच्यावर?
ती गाडी इतके दिवस देव जेव्हा ती पलटी झाली देवराम बाबांनी त्यांच्या घराकडे लावली होती, कारण तिचा उपयोग इथं कुठं जुन्या पंचायतीकडे ठेवायला जागा नव्हती. तर आम्ही तिथे जिथं आपलं गाड्या वगैरे लागतात, ट्रॅक्टर वगैरे लागतात ना, तिथं ती ठेवलेली होती त्यांनी. त्याच्यानंतर आम्ही सर्व मासिक मिटिंगमध्ये असं ठरलं की त्या गाडीचा जर पंचायत समिती परत नेत नाही, कोणती गाव कोणत्याही गाव ती स्वीकारत नाही, तर त्याच्यानंतर आम्ही ती दौंडीसाठी किंवा रॉ मटेरियल छोटंसं कुठं गटारीला खड्डा असेल, कुठं ढापा बसवायचा असेल त्याच्यासाठी उपयोग यावं उपयोग करावा म्हणून ती गाडी आपण बनवायला दिलेली होती वाळ्यांच्या तिथं. आता ती गाडीचा साठा वगैरे काढून टाकलेला आहे आणि तिला कुशन वगैरे करून ती आता आम्ही दौंडीसाठी वापरणार.
मग आता अं, ह्या आपल्याकडे तीन गाड्या असताना जे आता जे आज नवीन इलेक्ट्रिक गाडी आलेली आहे तर ही कशासाठी आणि कोणत्या निधीतून आणली?
हे बघा, गावचा विस्तारीकरण बघता जवळजवळ आपल्या गावची लोकसंख्या पंधरा ते सोळा हजार लोकवस्तीचं गाव आहे आणि एक घंटा गाडी एक ट्रॅक्टर हा पुरेसा नाहीये. आणि ग्रामसभेने पंधरा वित्त आयोगाचा आराखडा मंजूर केलेला आहे. लोकांनी मंजूर केलेल्या आराखड्यामधून पंधरा वित्त आयोगामधून आम्ही ही गाडी खरी इलेक्ट्रिक गाडी खरेदी करावी हा आग्रह शिवनचा होता. कारण डिझेल वगैरे ह्या ह्या गोष्टी न वापरता इलेक्ट्रिक गोष्टी इलेक्ट्रिक वस्तूचा वापर करावा याच्यासाठी शिवननी आम्हाला एक ते दीड दोन वर्षापासून ते इलेक्ट्रिक गाडी खरेदी करावं म्हणून मागे लागलेले होते आणि इलेक्ट्रिक गाडी आज पूर्ण महाराष्ट्रामध्ये लॉन्च झालेली नव्हती, त्याच्यासाठी आम्हाला हा उशीर लागला. नाही ते हे काम आपल्या मागच्या आराखड्याचं आहे, मागच्याच आराखड्यात मंजूर झालेलं आहे. पण तेवीस चोवीसच्या बावीस तेवीस तेवीस चोवीसच्या आराखड्या मंजूर असलेले कामं आपण तो निधी वापरून ही इलेक्ट्रिक गाडी खरेदी केलेली आहे. आणि गावाचं विस्तारीकरण बघता एक गाडी पुरेशी नाही, ट्रॅक्टर पुरेसा नाही आणि ट्रॅक्टर आणि घंटा जी पहिली घंटा गाडी आहे हिला आठवड्याला आपल्याला चार ते पाच हजाराचं डिझेल लागतं, तरी पण आपला कचरा संकलन होत नाही. म्हणून आता इलेक्ट्रिक गाडी एक अजून लोकांची लोकसंख्या बघता, गावाचं विस्तारीकरण बघता आपण एक नवीन घंटा गाडी खरेदी केलेली आहे.
जे चार चार गाड्या राजूरमध्ये येऊनही आपण पाहिलं असेल तर संपूर्ण गावामध्ये घाणीचं साम्राज्य आहे. मुख्य बाजारपेठेत घाणीचं साम्राज्य आहे म्हणून आपणच मागच्या पंधरवाड्यामध्ये आवाज उठवला होता. आणि हे जे लोक सांगतात पुढचा गैरव्यवहाराचा मुद्दा की मी तर सातच लाख म्हणत होतो, कारण कागदावर त्या दिवशी त्यांनी सात लाख सांगितले, माझ्याकडे एक लाख अडुसष्ट हजार. पण आता काही अंतर्गत बाबीनुसार कळतं की तेरा लाख रुपये सीसीटीव्हीला खर्च केलेले आहेत.
गावांतर्गत सीसीटीव्ही बसवणे हे काही एकाच वर्षातले काम नाही. हे वीस बावीस तेवीस तेवीस चोवीस चोवीस पंचवीस असे दोन चार कामं मिळून आपण सीसीटीव्ही बसवलेले आहेत आणि एकूण जवळजवळ आपण तेरा लाखाचे सीसीटीव्ही बसवलेले. तेरा लाखाचे सीसीटीव्ही रक्कम जास्त दिसती, पण हे कामं वर्ष तीन वर्षाचे कामं आपण के केलेले आहे. आणि गावांतर्गत एकूण आपण पन्नास ते एक्कावन्न सीसीटीव्ही बसवले. त्याच्यामध्ये प्रथमतः आपण जे काम केले अडीच तीन लाखाचं ते मराठी जिल्हा परिषद मराठी शाळेत मुला मुलींच्या शाळेमध्ये आपण बारा ते तेरा सीसीटीव्ही बसवलेले आहे. ते शिवनचा आदेश होता पायाभूत सुविधामध्ये पॅनल इंटिटिव्ह पॅनल बोर्ड आणि सीसीटीव्ही असं आपण ते काम केलेलं आहे. तर तिथं आपण जवळजवळ बारा ते बारा तेरा कार्य तेरा कॅमेरे बसवलेले आहेत. त्यानंतर तो आपला मेन चौक बाजारपेठ जे आहे बाजारपेठ आहे तिथं आपण सुरुवातीला सहा चार सीसीटीव्ही बसवले आणि दोन ग्रामपंचायत आवारात बसवले, असे सहा सी सीसीटीव्ही बसवले. आणि आत्ताचे जे सीसीटीव्ही बसवले आहेत ते बत्तीस ते तेहतीस सीसीटीव्ही गावांतर्गत बसवलेले आहेत. म्हणजे मेन रस्ते त्याच्यामध्ये कसे कव्हर होतील हे पोलीस स्टेशनच्या पोलीस स्टेशननी दिलेल्या माहितीनुसार आणि हे मंजूर आराखड्यामध्ये असलेलं काम आहे. बावीस तेवीस तेवीस चोवीस चोवीस पंचवीसचं मंजूर आराखड्यामधले असलेले सीसीटीव्हीचे काम आहे. आणि ह्या लोकांच्या मागण्या होत्या जिल म्हणजे आपल्या गावामध्ये विद्यालय इतके कॉलेज आहे, परत बस स्थानकाच्या बस स्थानकांमधून आलेले अर्ज असेल, महाविद्यालयांनी दिलेले अर्ज असतील, ग्रामस्थांनी दिलेले अर्ज असेल, याचा सगळ्यांचा विचार करून आपण गावांतर्गत म्हणजे पूर्ण गाव कव्हर होत आहे, रस्ते कव्हर होत आहे, मध्ये बाजारपेठ कव्हर होत आहे, याच्या सगळ्या पोलीस पोलीस स्टेशनचं सहकार्य घेऊन आपण ते सीसीटीव्ही गावासाठी बसवलेले.
मग आता हे सगळे जे एक्कावन्न सीसीटीव्ही आहेत याच्यातले किती बंद आहेत आणि किती चालू आहेत?
मराठी शाळेतले पूर्ण चालू आहेत. त्याच्यानंतर आपण आता जे नवीन बसवलेले मागच्या महिन्यामध्ये तर त्याच्यामधले सात ते आठ बंद आहेत. त्याचा केबलचा फॉल्ट झाला आहे, ते ते कालपासून ते काम चालू झालेलं आहे, ते पण चालू होतील. बाजारपेठेमध्ये असलेले जे काम आहे त्याच्यामध्ये लाईटीचा थोडासा प्रॉब्लेम झाला आहे, ते उद्या आपण काम करून घेणार आहे आणि सगळे सीसीटीव्ही पूर्णपणे चालू राहणार आहे.
आपण ग्रामसभेत त्या दिवशी मुद्दा उचलला की हा कचरा कोण टाकतं? हे म्हणते आम्ही चौदा लाख तेरा लाखाचे सीसीटीव्ही बसवले. मग ते तेरा लाखाचे सीसीटीव्ही काय काम करतात? तो कचरा कोण टाकतं यांना दिसलं नाही का? म्हणून राजूरकरांच्या खिशातला कात्री लावून गोरगरीब लोक जे आपली घरपट्टी, पाणीपट्टी, स्वच्छता कर भरतात ती चोरण्याचं काम, शासनाचा आलेला निधी चोरण्याचं काम या ग्रामपंचायतच्या संपूर्ण पदाधिकाऱ्यांनी केलेलं आहे. आणि त्याची प्रायश्चित्त घ्यायची यांची तयारी नाही, म्हणून यांनी रविवारचा दिवस असताना, पालकमंत्री आलेले असताना दप्तरच चोरून नेण्याचा प्रयत्न केला. मुद्द्यावर येतो, ते दप्तर चोरून नेलं तेव्हा सरपंच ताई म्हणाल्या की हे दप्तर ग्रामसेवक बीडीओने घेऊन बोलावलं. बीडीओला फोन लावला, त्यांनी नाही सांगितलं. नंतर म्हणे ग्रामविकास अधिकाऱ्यांनी नेलं, तेव्हा तो तर बडतर्फ झालेला आहे. मग आता ग्रामसेवकांनी पुन्हा बडतर्फ झालेल्या ग्रामसेवकांनी येऊन कार्यालयात बसावं, तेही सरपंचाच्या शेजारच्या खुर्चीवर. तुम्ही बडतर्फ झालेले आहे, तुम्हाला नोकरीतून हद्दपार केलेलं आहे, काढून टाकण्यात आलेले आहे. तुम्ही सरपंचाच्या शेजारी ग्रामविकास अधिकाऱ्याच्या खुर्चीवर येऊन बसणं कितपत योग्य आहे हे गावकऱ्यांनी ठरवावं. आणि तुम्ही आता दप्तर क्लिअर करतात, तुम्ही बडतर्फ झालेले आहे, तुमच्यावर वेगवेगळे आरोप आहे, एक दोन कोटी रुपयाचे काहीतरी यांच्यावर चार्ज बसलेला आहे, हे जेलमध्ये जातील अशी परिस्थिती आहे. परंतु अजून तर राजूर ग्रामपंचायतचं निघायचं आहे सगळं काही. मग तुम्ही इथं येऊन मोठ्या दिमाखात बसतात, सरपंचाच्या खुर्चीला खुर्ची लावून बसतात आणि मी दप्तर क्लिअर करायला आलोय, असं चालतं का शासनामध्ये?
तेव्हा मी बडतर्फ झालेलो आहे. बडतर्फ झालो याचा अर्थ मी काही सेवेतून कायमस्वरूपी गेलो असं नाही. जरी अचानक बडतर्फ झालो तरीही या पंचायतीचा चार्ज देणं, अपूर्ण दप्तर पूर्ण करणे यासाठी सरपंच मॅडमनी मला रितसर पत्र दिले आणि त्या पत्रानुसार मी माझा अपूर्ण दप्तर पूर्ण करणे व चार्ज देणे या कामासाठी मी आलेलो आहे. याच्या तुमच्या पंचायतीचा माझा काही संबंध नाही. मला काही पगार चालू आहे का?
शासनाचा तुम्ही पगार घेता, एक एक लाख रुपये पगार तुम्हाला मिळतो. तो पगार मिळाल्यानंतर तुम्ही जे काम करतात ते किती प्रामाणिक केलं पाहिजे. खरं तर हा ग्रामसेवक, हा जो वरपे नावाचा ग्रामविकास अधिकारी आहे, यांनी राजूरला यायला पाहिजे होतं. राजूर त्यांचं मुख्यालय होतं. राजूर वीस हजार लोकवस्तीचं गाव आहे. तुम्ही कसा कारभार केला की काही दिवसात निष्पन्न होईल. तुम्ही जर चांगला कारभार केला असता तर तुम्हाला आता ही दोन महिन्यांनी इथं येऊन पुन्हा हे दप्तर क्लिअर करायचं काम, काही सह्या घ्यायचं काम, काही व्हाउचर घ्यायचं काम, खरं तर हे चुकीचंच आहे. तुम्हाला काही लेखी आहे का ती तुम्ही दाखवायला पाहिजे होती का वरिष्ठांच्या अधिक आदेशाने मी या लेखी देऊन या ठिकाणी आलेलो आहे.
हे काय हा पुरावा आहे, घ्या.
त्यांनी रीतसर लेखी पत्र काढून मला बोलून घेतलेले आहे. मी बडतर्फ झाल्यानंतर एकोणतीस चारला बडतर्फ झालो. त्यानंतर मी लोकांना सुद्धा आलो नाही. माझं काही कारण नाही तुमच्या राजूर ग्रामपंचायतीला यायला. पण पंचायत समितीच्या टी पी ओनी मॅडमशी चर्चा केली आणि त्यांना सांगितलं का अपूर्ण दप्तर पूर्ण करून घ्यायला मागच्या ग्रामसेवकाला बोलून घ्या. मग त्यांनी रितसर पत्र काढलं, मला इथं हवं अपूर्ण दप्तर जे काय असेल रजिस्टर ते पूर्ण करून मी नवीन ग्रामसेवक श्री गोडे यांच्या ताब्यात दिलेलं आहे. आज माझा चार्ज झालेला आहे. आता मला यायचं काही कारण नाही. जरी आलो तर पाहुणा म्हणून येईन ना. मी काय तुमच्या पंचायतीतून काही यायला येईल, पाहुणा म्हणूनच येईन ना इथं. आणि पाहुणा म्हणून ग्रामसेवकाला यायला कोणी अडचण करेन असं मला काही वाटत नाही. याच्यावर अजून काय विचारायचं असेल विचारू शकता.
कारण तुमचं काम तुम्ही रोज केलं पाहिजे. शासनाने तुम्हाला अकरा ते पाच ही वेळ दिलेली आहे, त्या वेळेत येऊन तुम्ही तुमचं काम केलं नाही, उलट चोऱ्या करायचं काम केलं आणि म्हणून तुम्हाला आज येऊन त्या ठिकाणी बसून दप्तर दोन महिन्यानंतर पुरा करावं लागतं. याची वरिष्ठांमार्फत नवीन आलेले सीओ भंडारी साहेबांना मी विनंती करेन की तुम्ही आलात साहेब, यापूर्वीच्या अधिकाऱ्यांनी चांगलं काम केलेलं आहे, तुम्ही सुद्धा राजूर ग्रामपंचायतमध्ये चांगल्या पद्धतीने लक्ष घालून या ग्रामपंचायतच्या भ्रष्ट कारभारावर सदस्य असतील, पदाधिकारी असतील, त्याचप्रमाणे हा ग्रामविकास अधिकारी यांच्यावर तातडीने कारवाई झाली पाहिजे. कारण यांनी केलेला कारभार हा प्रचंड भ्रष्ट कारभार आहे. हा कागदोपत्री दिसायला लागलेला आहे. आता चौ आठ लोकांची समिती तयार निर्मा निर्माण करण्यात आलेली आहे चौकशी करण्यासाठी बीडीओ मार्फत. ही समिती येऊन गेली, ही समितीने सुद्धा यांच्याकडे काही दप्तर मागितलं, अजून नवीन आलेल्या ग्रामविकास अधिकाऱ्याला पूर्णपणे दप्तर मिळालेलं नाही. असा जो कारभार इतक्या मोठ्या महाराष्ट्रातल्या सगळ्यात मोठ्या पेसाच्या ग्रामपंचायतीमध्ये चालत असेल तर मला वाटतं ही अत्यंत गंभीर बाब आहे. म्हणून राजूरकरांना मी त्या तीन दिवसापूर्वी त्या व्हॉट्सअप मेसेजमधून आवाहन केलं होतं की आता तुम्ही बोललं पाहिजे, या ठिकाणी जे चूक आहे त्या चुकीला चूक म्हणलं पाहिजे. आमच्या तांबूळ गल्लीत गेले पंधरा दोन अडीच महिन्यापासून ड्रेनेजचं पाणी येतं. ग्रामसभा मला वाटतं सहा तारखेला झाली, यांनी सांगितलं होतं दोन दिवसात करू, आजपर्यंत त्या गल्लीला चांगलं पाणी येत नाही. असा सगळा भ्रष्ट कारभार, चुकीचा कारभार राजूर ग्रामपंचायतमध्ये चालू आहे आणि त्याला कोण खत पाणी घालतं, कोण त्याला साथ देतं? म्हणून राजूरकरांनीच आता तुमच्या समस्या तुम्हालाच मांडाव्या लागतील. कारण चारशे लोकांना आजार झाला, त्यांचे प्रचंड हाल झाले, त्यांचा प्रचंड नुकसान झालं, खर्च झाला. आपण ग्रामसभेत त्या दिवशी प्रयत्न केला की ज्या जे लोक ग्रामपंचायतच्या चुकीमुळे आजारी झाले त्यांना खऱ्या अर्थाने आर्थिक मदत मिळावी म्हणून यांचं काही वर्षाचं घरपट्टी असेल, पाणीपट्टी असेल ग्रामपंचायतीने माफ करावी. पण त्याला सुद्धा सरपंच आणि त्या ह्या काही लोकांनी खोडा घालण्याचं काम केलेलं आहे. म्हणून जर तुमच्यामुळं जर नुकसान गावाचं होत असेल तर त्याची जबाबदारी तुम्ही घेतली पाहिजे. काही छोटीशी गोष्ट केली तर तुम्ही जसं मिरवतात, तशी चुकीची गोष्ट झाल्यावर तुम्ही जाहीर माफी मागितली पाहिजे, नव्हे राजीनामा दिला पाहिजे. ही माझी जाहीर मागणी आहे. याबाबत तुम्ही तातडीने पावलं उचलावी. चाळीस दिवसाच्या कालावधीनंतर अत्यंत उग्र स्वरूपाचं आंदोलन पुन्हा करण्यात येईल आणि राजूरकरांना मी आवाहन करतो की आपण सर्वांनी त्या निमित्ताने पुन्हा एकदा माझ्या मला माझ्या पाठीशी उभं राहावं. मी गावासाठीच करतोय, तुमचा विश्वास असेल तर तुम्ही आमच्या बरोबर राहावं आणि या गावात जे चुकीचा कारभार चालू आहे तो बंद करायला त्यांना भाग पाडू. ऐकत नसतील खुर्च्या सोडायला तर खुर्च्या सोडायला भाग पाडू, कारण मी लवकरच मान्य आयुक्तांची भेट घेणार आहे. त्यांची भेट मला या पुढच्या हप्त्यात मिळणार आहे आणि त्यानंतरही जर काही झालं नाही तर मात्र मी मुंबई औरंगाबाद हायकोर्टामध्ये जाणार आहे, ही या निमित्तानं आपल्याला सांगतो.
राजूर ग्रामस्थांनो, आम्ही आपल्यासमोर दोन्ही बाजू स्पष्टपणे मांडल्या आहेत. आपले मत कमेंटमध्ये जरूर मांडा आणि सुराज्य मराठीला सबस्क्राईब करायला विसरू नका.
आपल्या सुराज्य मराठीच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.